आ, हे करायला लागलं का आपण ऐकून म्हणायचं तू साऱ्या सारख्या बहिणी धरीत नाही भाऊ. आम्ही आमच्या
काय म्हणजे बाई आम्हाला येते तोय बंद होईल.
काही मा काही चुकीच्या धरतो, काही खऱ्या, साऱ्या सारख्या धर ना काही सारखं.
नाही नाही मतदान कोणाला देशील तुम्ही? लाडक्या भावाला देशील, कोणाला देशील?
लाडका भाऊच असं हे नाही करीत ना.
हम्म.
लाडक्या भावानं समजायचं हे करावं, मग देते देता येईन साऱ्या सारख्या धरावा ना बहिणी.
त्यांना दिलं तर दिलं.
ज्याचे बंद झाले त्याने द्यायचे बाई.
हा,
तुम्ही मतदान कोणाला करणार? पैसे देऊ राहिला ना सरकार तुम्हाला.
तू काय
देऊ राहिला ना.
तर द्यायचं ना बंद.
या या महिन्याचे पैसे आले तर देशील का तू?
हा हा तरच दे ना.
पैसे चालू राहिले तर असं म्हण.
कोणाला मतदान सरकार?
एकनाथ शिंदेला.
नाही आले पैसे मग?
मग रद्द.
मग रद्द.
मग बाद. मग बाद.
पहिले हप्ते आले का तुम्हाला? नाही?
नाही आले म्हणा.
हां,
आले ना.
याच्या मागचे आलेले आता नाही आले.
के वाय सी केली का तुम्ही? नाही सगळ्यांनी
केली ना केवायसी है ना ग?
तुम्हाला वगळला का आणि त्यांनी मग त्यांनी त्याच्यातून?
मग वगळला तो.
काय माहिती, मी बाली म्हणतच होती आमची केवायसी केल्यावर यांना पैसे नाही येणार, अं, करू नको, पण केली बाई.
हा ना.
असं कसं काय होईल मग?
सक्रात
मुलाखत घ्या.
तुम्ही काही सांगायचं का सरकारला? लगेच सरकार करीन चालू तुमचे पैसे.
सरकारला हे कर ना, हे त्याला आहे ना सक्रातीची तिळगुळ. सक्रातीची
नाही नाही तुमचे पैसे जर बंद झाले तुम्ही मतदान दुसऱ्याला देणार का?
कोण आणि मला मोठ्यावर मत काय म्हणले मी?
मग
अरे मावशी, अरे कोणाला देणार मतदान तुमचे पैसे जर नाही आले तर?
एकनाथ शिंदेलाच देऊ ना भाऊ.
पैसे जर नाही आले तरी?
हा मग आता इथं मागचे दिले मग काय त्याचे लयच वा- विसरायचे गोळा.
हम्म.
लाडकी पैठणी या जाईन लाडकी बहिणीला आज पैसे येत होते.
लाडका भाऊ तीन हजार रुपये देणार महिन्याला.
मग पैठणी या जाईन ना सणाला. हा,
येईन पैसे, येईन तुमचे सगळ्यांचे येतील.
काय माहिती.
तीन हजार रुपये देऊ राहिला साडी घ्यायला सक्रातीला भाऊ.
मग जाणार
तिळगुळ तीळ तीळ
तिळगुळ घ्यायला जाणार का? का द्यायला जाणार आहे?
द्यायला. भावानं ओळख दिली पाहिजे पण बहिणी.